नमस्कार श्री स्वामी समर्थ अक्कलकोट मध्ये आपले स्वागत आहे आजचे बारा राशीचे राशी, राशी भविष्य मेष राशी आज या राशीच्या लोकांना त्यांच्या मेहनतीचे चांगले फळ मिळेल तुमचे काम संयम आणि एकाग्रतेने करा मुलांशी संबंधित समस्या सोडवल्या जातील जे तुमच्या विरोधात होते ते तुमच्या बाजूने येतील संबंध सुधारतील आजचा उपाय आज हनुमान चालीसा पठण करा राशी आज या राशीचे लोकांच्या घरात नातेवाईकांचे येणे जाणे सुरू राहील विशिष्ट निर्णय घेण्यात त्याची भूमिका असेल मुलांना अभ्यास किंवा करिअरशी संबंधित समस्यांवर उपाय मिळतील या काळात केलेला प्रवास तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल आजचा उपाय आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा मिथुन राशी आज या राशीच्या लोकांची काही इच्छा पूर्ण होणार आहे मालमत्तेशी संबंधित कोणतेही काम पूर्ण होईल कुटुंबाकडून सहकार्य मिळेल सर्व जबाबदाया स्वतवर घेण्याऐवजी कुटुंबातील सदस्यांमध्ये काही काम वाटून घ्या त्यामुळे तुम्ही वैयक्तिक कामात चांगला वेळ घालवू शकाल तुम्हाला आराम आणि शांती वाटेल आजचा उपाय आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा कर्क राशी आज या राशीच्या लोकांनी शब्दसुज्ञपणे वापरा तुमच्या कुटुंबासाठीही थोडा वेळ काढा दिवसाच्या दुसऱ्या भागात तुम्हाला वेळ निघून जात आहे असे वाटेल संज्ञ आणि संयम बाळगण्याची वेळ आली आहे आजचा उपाय आज भगवान शंकराला पांढरे फुल अर्पण करा सिंह राशी आज या राशीचे लोकांना आजचा दिवस यशस्वी आहे वेळेनुसार सक्रिय राहणे महत्वाचे आहे आळसामुळे इतरांवर काम लादण्याचा प्रयत्न करू नका महत्वाची कामे स्वत हाताळणे चांगले राहील खूप स्वकेंद्रित राहिल्याने जवळच्या नातेसंबंधांमध्ये कटुता येऊ शकते आजचा उपाय आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा कन्या राशी आज या राशीचे लोकांना जवळच्या नातेवाईकांशी सौहार्दपूर्ण संबंध राखण्यात तुमचे योगदान महत्वाचे आहे ताण वाढू शकतो नकारात्मक गोष्टींमध्ये अडकण्याऐवजी तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा सामाजिक कार्यात सक्रिय व्हा यामुळे संपर्क मंडळाचा विस्तार होई आजचा उपाय आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे तुला राशी आज या राशीच्या लोक घराची देखभाल आणि सजावट करण्यात तुमचा वेळ आनंददायी राहील वरिष्ठ व्यक्तीच्या मदतीने तुम्हाला जुन्या वादांपासूनही आराम मिळेल जनसंपर्क आणखी वाढेल राजकीय किंवा सामाजिक संबंधातून फायदा होण्याची आशा आहे तुमच्या शहाणपणाने तुम्ही कौटुंबिक समस्या सहजपणे सोडवाल आजचा उपाय आज, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे वृश्चिक राशी आज या राशीचे लोक कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या कामगिरीने आनंदी होईल जर सध्या मालमत्तेशी संबंधित कोणतेही काम प्रलंबित असेल तर ते पूर्ण करण्यासाठी हा चांगला काळ आहे जवळच्या नातेवाईकांशी भेटून आनंद मिळेल रात्रीच्या जेवणासाठी जाण्याचा बेत आखला जाऊ शकतो आजचा उपाय आज सूर्याला जल अर्पण करा धनुराशी आज या राशीच्या लोकांचे एखाद्या खास कामाच्या बाबतीत प्रयत्न पूर्ण होतील आणि तुम्हाला हवे तसे यश मिळेल राजकीय आणि सामाजिक व्याप्ती वाढेल संपर्क स्रोत फायदेशीर ठरतील स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांसाठी हा चांगला काळ आहे आजचा उपाय आज सुंदरकांडचा पाठ करा मकर राशी आज या राशीचे लोकांनी घाईघाईने आणि निष्काळजीपणाने कोणताही निर्णय घेऊ नका गोंधळ झाल्यास कुटुंबातील सदस्यांशी चर्चा करणे योग्य ठरेल वाहन किंवा महागड्या उपकरणांमध्ये बिघाड झाल्यास मोठा खर्च होऊ शकतो मित्र आणि नातेवाईकांच्या कामात हस्तक्षेप करणे टाळा प्रभावशाली लोकांच्या मदतीने प्रलंबित कामे पूर्ण करता येतील आजचा उपाय आज दुर्गा चालिसाचे पठण करा कुंभ राशी आज या राशीच्या लोकांनी अनावश्यक ठिकाणी कोठेही गुंतवणूक करू नका वेळ तुमच्या बाजूने नाही प्रतिकूल परिस्थितीतही आत्मविश्वास टिकवून ठेवा परिणामांना सामोरे ज्या घरातील समस्यांमुळे विद्यार्थी अभ्यासावर लक्ष केंद्रित करू शकणार नाही घरी नातेवाईक आल्याने वैयक्तिक काम अपूर्ण राहू शकते आजचा उपाय आज दुर्गा चालिसाचे पठण करा मीन राशी आज या राशीच्या लोकांनी व्यावहारिकदृष्ट्या निर्णय घ्या तुमची ऊर्जा सकारात्मक ठेवा जास्त राग आणि घाई तुमच्या कामात अडथळा आणू शकते तुमचे खर्च वाढू शकतात घरी नातेवाईकांचे आगमन आणि त्यांच्या गप्पांमुळे आनंदी वातावरण निर्माण होई सकारात्मक विचारांची देवाणघेवाण होई आजचा उपाय आज हनुमान चालिसा पाठ करा